नमस्कार मंडळी, आज आपण जिभेची चव वाढवणारं आणि शरीराला थंडावा देणारं असं चटकदार आणि तेवढंच थंडगार असं कैरीचं पन्ह बनवणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घरी जर पाहुणे आले आणि घरात लिंबू शिल्लक नसेल तर हे कैरीचं पन्ह तुम्ही अगदी एक मिनिटामध्ये बनवून देऊ शकता. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी दोन तोतापुरीच्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पन्ह बनवण्यासाठी कैरी घेताना एकदम कडक घ्यायची, अशी हाताने दाबून बघायचं, बिलबिलीत असलेली कैरी अजिबात घ्यायची नाही आणि एकदम ताजी तवानी अशी कैरी घ्यायची. त्यानंतर ही कैरी मी एका पातेल्यामध्ये घातली. माझ्याकडे कुकरचं मोठं भांडं नाही, त्यामुळे मी स्टीलच्या पातेल्यामध्ये घातली. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून त्यामध्ये छोटी रिंग ठेवली. कैरी असलेल्या भांड्यामध्ये पाणी न घालता कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे मी तीन शिट्ट्या केल्या होत्या. बघू शकता कैरी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता हे पातेलं कुकरमधून बाहेर काढून घ्यायचं. यामधल्या कैऱ्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे लवकर गार होतील. कैऱ्या लवकर थंड होण्यासाठी कैरीची साल थोडीशी अशी सेपरेट करून ठेवायची. बघू शकता किती गरम आहे हे, हाताला सुद्धा चटके बसतायत. अशी साल थोडी सेपरेट करून ठेवली की थोडी कैरी लवकर थंड होते. चार ते पाचच मिनिटांमध्ये कैरी हाताला सोसवेल एवढी थंड झालेली आहे. आता या कैरीचा पल्प असा आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे. सालीचा सुद्धा पल्प चमच्याच्या साहाय्याने असा काढून घ्यायचा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर कैरीची जी कोय आहे त्याचा सुद्धा पल्प अशा प्रकारे काढून घ्यायचा. याच पद्धतीने मी दोनही कैऱ्यांचा पल्प व्यवस्थित असा काढून घेतला. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच Priyanka Gharmalkar या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. हा पल्प बरोबर एक वाटी होता. एक वाटी पल्प आहे, त्यासाठी आपल्याला लागणारा गूळसुद्धा त्याच्या समप्रमाणातच घ्यायचा. म्हणजे एक वाटी पल्पसाठी एक वाटी गूळ घ्यायचा. इथे मी बारीक चिरून मिक्सरला बारीक करून घेतलेला गूळ घेतलेला आहे. हा गूळ बरोबर एक वाटी आहे. हा कैरीच्या पल्प असलेल्या ताटामध्येच काढून घ्यायचा. गूळ मिक्सरमध्ये बारीक करण्याऐवजी किसणीने किसून घेतलात तरी चालेल. आता हा गूळ आणि कैरीचा पल्प व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. तुम्ही हवं तर हे दोनही मिक्सरमधून चांगलं फिरवून घेऊ शकता, पण मी म्हणेन की मिक्सरमध्ये न फिरवता असंच चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. कारण मिक्सरमधून जर तुम्ही फिरवून घ्याल तर हा जो ओरिजिनल कलर आलेला आहे तो थोडासा चेंज होतो आणि याची चवसुद्धा बदलते. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिट हे असंच बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे गुळाचे खडे असतील तर ते विरघळले जातात. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर बघू शकता पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं.
गुळाचे खडे बऱ्यापैकी विरघळले गेलेले आहेत. त्यानंतर आता जे हे मिश्रण तयार झालेलं आहे ते मिश्रण आपण गाळणीतून गाळून घेणार आहोत. गाळणीतून गाळल्यामुळे गुळाचे जे थोडेफार मोठे खडे राहिलेले असतील किंवा कैरीचा पल्पसुद्धा कधीकधी मोठा राहण्याची शक्यता असते, ते एकसारखं गाळणीतून बाहेर पडेल आणि एकसारखा याचा पल्प तयार होईल. हे गाळण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये पूर्णपणे हे गाळून होतं. त्यामुळे मी म्हणते की मिक्सरमधून शक्यतो काढू नका, कारण याची चवसुद्धा चेंज होते आणि कलरसुद्धा चेंज होतो. तुम्हाला जर ओरिजिनल एकदम अस्सल पारंपरिक चवीचं कैरीचं पन्ह खायचं असेल तर याच पद्धतीने करा. अशा प्रकारे सगळा पल्प गाळून घेतलेला आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता पुन्हा एकदा हा पल्प व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. बघू शकता किती एकदम दाटसर एकसारखा असा पल्प आपल्याला मिळालेला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ घालायचं. काळं मीठ नसेल तर तुम्ही रेग्युलर जे पांढरं मीठ खाता ते वापरलं तरी चालेल. त्यानंतर पाव चमचा वेलचीची पूड घालायची आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून घ्यायचं. चांगलं मिक्स करायचं. तुम्हाला जर भाजलेल्या जिऱ्याची पावडर कैरीच्या पन्ह्यामध्ये प्यायला आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. चांगलं अशा प्रकारे कैरीचं पन्ह बनवण्यासाठी आपला पल्प रेडी आहे. हा पल्प काचेच्या एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये तीन ते चार महिने ठेवू शकता. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये लिंबू थोडंसं महाग असतं, त्यावेळी तुम्ही कैरीचं पन्ह नक्की बनवू शकता. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घरी अचानक जर पाहुणे आले तर त्यावेळी या पल्पपासून अगदी एका मिनिटामध्ये तुम्ही कैरीचं पन्ह बनवून देऊ शकता. चला आता यापासून पन्ह कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगते. सर्व करताना ग्लासमध्ये दोन ते तीन चमचे कैरीचं मिक्सचर घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक एक बर्फाचा खडा घालायचा आणि मस्त थंडगार असं माठामधलं पाणी घालून घ्यायचं. कैरीचा पल्प आहे तो तळाशी सेटल होऊन बसतो, त्यामुळे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे तयार झालं मस्त चटपटीत चवीचं थंडगार असं कैरीचं पन्ह. घरी जर अचानक पाहुणे आले तर हा पल्प जर बनवून ठेवलेला असेल तर अगदी एका मिनिटामध्ये तुम्ही यापासून पन्ह बनवून देऊ शकता. तुम्हाला हे कैरीचं पन्ह कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आवडलं तर लाईक करायला अजिबात विसरू नका. Priyanka Gharmalkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन आणि चटपटीत रेसिपीमध्ये. Thanks for watching.